हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण शिळ्या राहिलेल्या भातापासनं काहीतरी छान असा एक पदार्थ करणार आहोत, जो पोटभरीचा सुद्धा होतो आणि हा पदार्थ केल्यामुळे आपला जो राहिलेला भात आहे तो वायासुद्धा जात नाही. बऱ्याचदा आपण बरोबर प्रमाणामध्ये स्वयंपाक करत असतो, पण कधीकधी अचानक घरच्यांचे काही वेगळे प्लॅन ठरतात आणि केलेला स्वयंपाक तसाच राहतो. तर मग अशा वेळी काय करायचं, मग राहिलेल्या भाताचं आपण काय करू शकतो ते या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी संपूर्ण भात असा काढून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित असा मोकळा करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण की त्याच्या गाठी वगैरे जास्त ठेवायच्या नाही आहेत. बऱ्यापैकी गाठी अशा फोडून घ्यायच्या आणि मग पुढची तयारी करूया. तर आता इथे कांदा घेतलेला आहे मी. या रेसिपीसाठी एक मोठा कांदा पुरेसा आहे आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही, कांद्याची आधी मी साल काढून घेतली आहे. त्यानंतरनं त्याला मधनं कट करून त्याच्यामध्ये जे नाक असतं त्याचं, किंवा त्याला अजून काय बोलतात ते मला नाही माहीत, पण ते काढून टाकायचं आणि मग कांदा अगदी पातळ पातळ असा चिरायचा आहे. आपल्याला चौकोनी कांदा चिरायचा आहे, त्यामुळे मी दाखवते की नक्की कशा पद्धतीने तुम्हाला कांदा चिरून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही उभा चिरलात तरीसुद्धा चालेल, पण ज्या पद्धतीने मी दाखवते त्या पद्धतीने चिरा, म्हणजे मग मला तरी असा आवडतो म्हणून मी असा चिरला आहे. तुम्हाला जर उभा आवडत असेल तर उभा चिरलात तरी चालेल. तर आता मस्त असा चौकोनी बारीक कांदा मी कट करून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने आपल्याला हा संपूर्ण कांदा चिरून घ्यायचा आहे. तर आता इथे मी संपूर्ण कांदा चिरून घेतला आहे. त्यानंतरनं कढई ठेवायची आपल्याला गॅसवरती, त्यामध्ये तेल घालायचं आहे आवश्यकतेनुसार. तर मी 2 पळी जवळपास तेल घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण शेंगदाणे घालूया. शेंगदाणे तुम्हाला जास्त आवडत असतील तर जास्त घातलेत तरी चालतील. तर आता इथे शेंगदाणे आपल्याला मीडियम गॅसवरती छान असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचेत. शेंगदाण्याची साल तडकली की समजून जायचं आपले शेंगदाणे छान असे खरपूस झालेले आहेत. पण मोठ्या गॅसवरती शेंगदाणे तळू नका, नाहीतर मग वरच्या सालीचा रंग लवकर बदलतो, पण आतमधनं शेंगदाणे म्हणावे असे खरपूस होत नाहीत, मग ते खाताना कच्चे लागतात. आता हे शेंगदाणे आधी आपण भातावरती काढून घेऊया संपूर्ण. अशा पद्धतीने मी इथे सगळे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत भातावरती. तुम्हाला हवं असल्यास यावेळी तुम्ही काजूसुद्धा तळून घेऊ शकता शेंगदाण्यांसोबत. त्यानंतरनं त्याच तेलामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे. मोहरी छान तडतडल्यानंतरच जिरं घाला. त्यानंतरनं लसूण पाकळ्या इथे मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण घालूया. आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहेत भरपूर.
त्यानंतर बारीक उभी कट केलेली मिरची घालायची आहे. मी मिरची उभी कट करून तिला मधनं अजून एक कट दिलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अगदी बारीक चिरलीत तरी चालेल. त्यानंतर ना इथे मी गरम मसाला घातला आहे आणि हळद घातलेली आहे. मुलं लहान आहेत त्यामुळे मग मी मिरची अशी कट केली आहे, तुम्ही बारीक चिरलीत तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे जो कट करून घेतला होता आपण तो, आणि हे छान असं परतवून घ्यायचं आहे आधी तेलावरती. जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत वेगवेगळ्या पद्धतीने, तर ते सुद्धा एकदा नक्की चेकआउट करा. टिफिनसाठी भरपूर प्रकारच्या भाज्या ज्या तुम्ही कधी केल्या नसतील अशा पद्धतीने केलेल्या आहेत, तर नक्कीच एकदा ट्राय करा. आता इथे मी शेंगदाणे आणि जो भात होता आपला तो घालून घेतलेला आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुमच्या लक्षात आलं असेल आपण fodnicha bhat करतोय. आणि जर अशा पद्धतीने जर फोडणी दिली ना भाताला तर मग सगळे आवडीने खातात, नाहीतर मग तो भात तसाच वाया जातो. तर मग अन्न वाया जाऊ नये म्हणून तुम्ही अशा पद्धतीने भात परतून खाऊ शकता. पण इथे मला एक सजेशन द्यायचं आहे तुम्हाला, जर रात्रीचा भात शिल्लक राहिला आहे तर तो 10 वाजायच्या आत वगैरेच म्हणजे खाऊन संपवा, खूप जास्त वेळ ठेवू नका. कारण की मी असं ऐकून आहे जर रात्रीचा म्हणजे शिळा भात जर खाल्ला तर बरेचसे आजार होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो घालताना लिमिटेड घाला, पण अचानक असा काही प्लॅन ठरलाच आणि भात शिल्लक राहिला तर तो लवकर त्याचा काहीतरी वेगळा पदार्थ करून असा छान परतवून संपवून टाका. तर आता पाहू शकता तुम्ही वरतून मी कोथिंबीर घातलेली आहे आणि हा छान मिक्स करून घेऊया. हळद थोडी कमी पडली आहे त्यामुळे मग रंग असा आला आहे, तर तुम्ही जास्त हळद घातली तरी चालेल. आणि मस्त असा हा आपला भात तयार झालेला आहे. वरतून लिंबू पिळा आणि नाश्त्याला एन्जॉय करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. उद्या एक असाच छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. बाय.